Kala Darpan News.
Ingali Rui खराब रस्त्याच्या नूतनीकरण कामकाजाला सुरुवात. इंगळी तालुका हातकणंगले येथील इंगळी रुई खराब झालेल्या रस्त्याचे नूतनीकरण करण्याचे कामकाज सुरू झाले आहे. या खराब झालेल्या रस्त्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढत होते. वाहन चालवताना वाहनधारकांना कसरत करावी लागत होती. ही बाब शिवसेना उबाठा गटाचे इंगळी शहर प्रमुख माननीय श्री केशव पाटील यांच्या लक्षात आली आणि त्यांनी ही गोष्ट सार्वजनिक बांधकाम विभाग यांना सांगितली व त्यांनी रस्त्याचे काम करण्याचे आश्वासन दिले. थोड्या दिवसांच्या अंतराने या रस्त्याचे कामकाज न झाल्याने माननीय श्री केशव पाटील व त्यांच्या टीमने दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस ते पंधरा आठ दोन हजार पंचवीस तीन दिवस गाव बंद ठेवून आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला. या उपोषणाला सर्व ग्रामस्थांनी आपले व्यवहार बंद ठेवून पाठिंबा दिला. याचाच परिणाम म्हणून केशव पाटील व त्यांच्या टीमच्या सततच्या पाठपुराव्यामुळे व आंदोलनाची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिवाळीनंतर इंगळी रुई खराब झालेल्या रस्त्याचे नूतनीकरण करण्याचे लेखी आश्वासन दिले होते आणि आज या आश्वासनाची पूर्तता झाल्याचे दिसून येते. आज रस्त्याच्या नूतनीकरण कामकाजाला सुरुवात झाली आहे. याप्रसंगी शिवसेना उबाठा गटाचे इंगळी शहर प्रमुख श्री केशव नारायण पाटील, बबन पाटील, मधुकर भातमारे, निजाम पटेल, विजय शिंदे, अमर चौगुले, सवनिता कदम, आप्पासो बिरांजे, शानूर नायकवडे, सुरेश लोहार, जुबेर नायकवडे यांच्याकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. कलादर्पण प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.